आज आपण खुसखुशीत नमकीन काजू पारेची रेसिपी बघणार आहोत. खूप खुसखुशीत होतात, तर चला बघूया. नमस्कार मैत्रिणींनो, मी रुपाली, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आपण आता सध्या दिवाळीच्याच रेसिपी ब बघत आहोत फराळाच्या. तर मी आज तुम्हाला काजू काजूची खारे पाऱ्यांची रेसिपी दाखवणार आहे. एक प्रकारची हे आपण जे खारे शंकरपाळे करतो त्या करतो त्या प्रकारचीच ही रेसिपी आहे. तर बघूया, काहीतरी युनिक आहे, तर चला बघूया. तर मी काजू पारे बनवण्यासाठी मी इथं एक वाटी मी मैदा घेतलेला आहे, गव्हाचं पीठ अर्धी वाटी घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी रवा घेतलेला आहे. रवा तुम्ही जाड बारीक कोणता पण घेऊ शकता. इथं आपण एक चमचा जिरं घेतलेला आहे, ओवा घेतलेला आहे एक चमचा आणि एक चमचा मी कसुरी मेथी घेतलेली आहे. ती तुम्हाला वाटेल ऑप्शनल आहे, तुम्ही वाटली तर घ्या, नाही घेतली तरी चालेल. आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत आणि तीन चमचे आपण तेल घेणार आहोत. तुम्ही याच्याऐवजी तुपाचा पण वापर करू शकता. आता हा मैदा याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे आपल्याला. गव्हाचं पीठ हे अचूक प्रमाण आहे, अगदी अगदी खूप छान खुसखुशीत येतं अगदी आपले काजू पारे. हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे, याप्रमाणे कराल तर अजिबात काही चुकणार नाही आहे. चवीनुसार मीठ टाकून घेते आणि हे जे जिरे आणि ओवा होत्या ह्या पण टाकून घ्यायच्या आहे आपल्याला. ओवा थोड्याशा आपल्याला हातावर न आधी रगडून घ्यायचे आहे, मग वापरायचे आहे. आणि थोडीशी कसुरी मेथी अगदी थोडीशी आपल्याला चुरून घ्यायची आहे. अगदी खूप बारीक पण त्याची भुकटी करायची नाही आहे, नाही तर खूप कडसर लागतं. थोडीशी क थोडीशी जाड बारीक करून मग टाकायची आहे आपल्याला. आता हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आधी. हे बघा, तीन चमचे मी तर तेल टाकत आहे. तेल आपल्याला गारच घ्यायचं आहे मैत्रिणींनो. तर तेल टाकून आधी व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे ती तेल व्यवस्थित सगळ्या पिठाला लागलं गेलं पाहिजे या प्रकारे. हे बघा, तेल टाकल्यावर असं मिक्स झाल्यावर असं बघून घ्यायचं आहे मैत्रिणींनो. बा असं छोट्या असं गिठोळी हे होते, अशी गाठ होते, तर आपलं समजायचं की प्रमाण एकदम बरोबर आहे आपल्या तेलाचं. आणि मग आता पाणी टाकून आपल्याला हे भिजवायचं आहे. अगदी थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे व्यवस्थित भिजवायचं आहे. खूप कडक पण नाही, खूप मऊ पण नाही, मध्यम पीठ भिजवायचं आहे आपल्याला. बघा मैत्रिणींनो, आपला गोळा तयार झालेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, या प्रकारे असा अगदी कडक पण नाही आणि अगदी मऊ पण नाही, अगदी मीडियम असं भिजवायचं आहे. दहा मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे, कारण आपण यात रवाचा वापर केलेला आहे, त्यामुळे रवा थोडासा मुरायला पाहिजे. त्यामुळे आपण दहा मिनिटासाठी बारी बाजूला ठेवून देणार आहोत. त्याला दहा मिनिटं झालेली आहे मैत्रिणींनो. हे बघा, छानपैकी मी किचन ओट्यावरच करत आहे मैत्रिणींनो. मी तेल टाकून घेतलेलं आहे एक चमचा आणि व्यवस्थित मळून घ्यायचे आहे कणिक. पोळपाटावरपेक्षा याच्यावर छान येतात अगदी, त्याच्यामुळे व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे की ओटा आणि मग करायला काही हरकत नाही. बघा असं व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पीठ आणि मग याचे गोळे करायचे आपल्याला. मी चार गोळे करणार आहे. आपल्याला जेवढ्या जेवढे लेअर पाडायचे त्याप्रमाणे आपण घेऊ शकतो. चारही एका आकाराचे गोळे घेऊन घ्यायचे आपल्याला. आणि हे तीन गोळे आता मी बाजूला ठेवून देते. आणि आता हे बघा आपल्याला पोळीसारखी पोळी लाटून घ्यायची आहे व्यवस्थित. खूप जाड पण नाही लाटायची आपल्याला आणि खूप बारीक पण लाटायची नाही आहे. अगदी पिठाची सुद्धा गरज पडत नाही याला, इझिली लाटल्या जातं सगळं हे. हे बघा मैत्रिणींनो, मी पोळी लाटून घेतलेली आहे. हे बघा अशी एवढी जाडी ठेवलेली आहे. खूप बारीक पण नाही ठेवायची आणि खूप जाड पण नाही ठेवायची आपल्याला. अगदी मध्यम अशा पोळ्या लाटून घ्यायच्या आहे. मी आता त्या तिघं पण पोळ्या लाटून घेते. ही पोळ्या आपल्या लाटून झालेल्या आहे मैत्रिणींनो. आता मी ही एक पोळी घेतलेली आहे. तिच्यावर आपल्याला तेल किंवा तूप काही पण लावून घ्यायचं आहे, तुम्हाला जे वाटेल ते. आणि थोडासा मैदा आपल्याला असा त्याच्यावर असं हे करायचं आहे, टाकायचं आहे. आता दुसरी पोळी घेते मी, ती पण याच्यावर ठेवायची आहे आपल्याला. त्याला पण आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे. असं चारी पोळ्यांना एकावर एक ठेवून करून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आता मी चौथी पोळी ठेवून घेतलेली आहे. मधल्या तिघं पोळ्यांना आपण लावून घेतलेलं आहे तेल आणि त्याच्यावर थोडंसं हे पीठ आपण त्याच्यावर वर टाकलेलं आहे थोडं. आता हे बघा हे असं व्यवस्थित प्रेस करायचं आहे आणि थोडीशी आपल्याला अशी ही लाटून घ्यायचं आहे थोडंसं अगदी नावाला, म्हणजे ते छान एकामेकाला असे चिटकतील. थोडीशी आपल्याला ही पोळी मोठी करून घ्यायची आहे चार पोळ्यांची. खूप खुसखुशीत येतात मैत्रिणींनो आणि आपल्याला गोड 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 खाऊन कंटाळा येतो, त्यामुळे ह्या थोडंसं खारे खारे पारे आहेत हे खूप छान लागतात. थोडी चेंज होते जिभेची चव, त्यामुळे हे पण नक्की करा तुम्ही या दिवाळीला. हे बघा असं मी या प्रकारे बघा अशी जाडी ठेवलेली आहे म्हणजे छान. आता आपण काजू पाडून घेऊ याची. हे बघा हे बघा या प्रकारे आपल्याला हे असं झाकण अर्धं ठेवायचं आहे, प्रेस करायचं आहे, नोडायचं आहे. हे बघा बघू शकता तुम्ही, असे काजू आपल्याला पाडून घ्यायचे आहे.
अगदी सोपं आहे आणि एक डिझाईन पण होऊन जाते छान, कोणी पण करून देऊ शकतं तुम्हाला. हे बघा, आता मी सगळे करून घेते आणि मग तुम्हाला दाखवते मी. हे बघा किती छान आकारात आलेले आहे मैत्रिणींनो आपले काजू नमकीन पारे. आता आपण हे तळायला घेऊयात. तापवण्यासाठी तेल ठेवून घेतलेलं होतं आणि आपल्याला मीडियम फ्लेमवरच तळायचं आहे. हे बघा, असे एक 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 मस्तपैकी सोडून द्यायचे आहे. अगदी सोपी रेसिपी आहे आणि खाण्यासाठी खूप छान लागते आणि काहीतरी युनिक आहे. जर कोणी अचानक बघितलं तर कोणाला वाटणारच नाही की हे काय पदार्थ आहे, कोणाला वाटेल की हे काजूच आहे. हे बघा, जेवढे लागतील तेवढेच आपल्याला टाकायचे आहे, खूप टाकून द्यायचे नाही आहे, म्हणजे हलवायला आपल्याला प्रॉब्लेम येतो तेलामध्ये. दोन ते तीन मिनटं आपल्याला बिलकुल काही हलवायचं नाही मैत्रिणींनो, नंतर आपल्याला असं हलवत राहायचं आहे. थोडेसे थोडे व्हायला लागले का ते तेलामध्ये मग आपल्याला असे हलवत हलवत घ्यायचं आहे आणि चारी मिरी व्यवस्थित तळून घ्यायचे आहे आपल्याला. हे बघा मैत्रिणींनो, किती छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे. आपले काजू नमकीन पारे तळल्या गेलेले आहेत, तर आपण काढून घेऊया. अजिबात तेल घेत नाही का काहीच नाही, एकदम सुंदर येतात हे आणि युनिक रेसिपी आहे काहीतरी वेगळी, तर नक्की ट्राय करा. बिघडायचं काही विषयच नसतो या रेसिपीला. हे बघा, असे थोडेसे दोन ते तीन मिनटं नितरून घ्यायचे आहे व्यवस्थित, अजिबात तेल घेत नाही हे, आणि मग काढून घ्यायचे आहे आपल्याला. बघा किती सुंदर झालेले आहे आपले काजू नमकीन पारे तयार झालेले आहे मैत्रिणींनो. आता मी यावर थोडासा चाट मसाला टाकत आहे, तुम्हाला आवडेल तर तुम्ही टाकू शकता, नाही पण टाकला तरी चालतो, पण थोडे अजून त्याची टेस्ट मध्ये बदल होतो. नक्की ट्राय करा मैत्रिणींनो या दिवाळीला ही रेसिपी. माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक्स करा, कमेंट करा आणि मला सपोर्ट करा. धन्यवाद.